आज मला यायला थोडासा खाली उशीर झाला आणि मी आज बनवणार आहे कोबीची भाजी, डाळ कोबी. रात्रीच मी डाळ भिजत टाकली होती आणि ती भिजली आता मस्त. डाळ कोबी करणार आहे आज मस्तपैकी. हे बघा, आज बनवले मस्तपैकी डाळ आणि कोबी. मस्त वास सुटलाय कोबीचा. आता हे शिजून. तर गाईज मी पिते चहा आणि माझ्यासोबत आज चहा प्यायला आहे पप्पा. पप्पा आणि मी मस्तपैकी चहा एन्जॉय करतोय. म्हणलं जाऊ दे, तसं पण उशीर तर झालायच जेवण बनवायला, तर काय विषय नाही. मम्मी आतमध्ये आहे बाथरूममध्ये आंघोळ करते. तर तर या गाईज नाश्ता करायला. मी नाश्ता करत नाही, मी फक्त भजी खाते. आज मी सकाळी सकाळी मस्तपैकी डाळीचे, हरभऱ्याच्या डाळीचे भजी बनवले आणि खूप जास्त मस्त लागतात आहे. आणि प्रतीक पण नाश्ता करतोय आता. तुम्हाला ओरडत असतो नाश्ता करताना, दाखवू नको दाखवू नको दाखवू नाश्ता करताना.
दाखवा, तीन तीन दिवस बोलतोच नाही ना, म्हणून दाखवायला लागलं.
<laughs>
चार पाच दिवस झाला मी बोललोच नाही, तोंड दाखवायला लागेल आता.
हा ना,
नाश्त्याचं कारण जमणार नाही करून,
ब्लॉगमध्ये बोललोच नाही चार दिवस झाले.
ब्लॉगच नाही केले आम्ही. विषय तुम्हाला खरं सांगायचं म्हणून ना, खरं आता मी सकाळी सातला गेलोय, आता मी दहाला आलोय.
हम्म
नाश्ता करतोय, आंघोळ करतोय, अकरा वाजेपर्यंत दूध येईल, परत महाग जाणार, तिथं मला तीन वाजणार परत पुढे यायला.
डेअरीमध्ये.
मग तीन नंतर मी वैतागलेला असतो, एनर्जी काहीच नसते अंगात. मग परत मला असं वाटतं झोपावं प्या. सहा वाजले, सहा वाजले की मागं दही तयार होतं, ताक बनवायला लागतं, रात्री घरी यायला दहा अकरा वाजतात. असा माझं शेड्यूल झालेला आहे. त्यामुळे मला अजिबात म्हणजे अजिबात एनर्जी राहत नाही, अजिबात वेळ भेटत नाही ब्लॉगमध्ये बोलायला. मग पाहिलं तर असं होतं, मी एकटी बोलून बोलून किती बोलू, काय बोलू, कसं बोलू, एवढं पाहिलं तर असा विषय होतो. त्यामुळे पाच सहा दिवसाचा गॅप पडलाय. पुढं पण अजून डेंजर शेड्यूल बनल, एकदम टाईट बनल, सांगता येत नाही. पण आम्ही डेली व्लॉगपेक्षा अजून जरा तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग आधीमध्ये टाकायचा प्रयत्न करू. आता जरा शेड्यूल जरा ॲडजस्ट झालेलं आहे माझं. पाच सहा दिवस मला तेच ॲडजस्ट करायला जरा हे होत होतं, एनर्जी डाऊन होती माझी खूप. आणि व्लॉगमध्ये बोलायचं म्हणलं तर मी असं बोलू नाही जमणार, हॅलो गाईज बरं वाटतंय का तुम्हाला, असं नाही जमणार.
हम्म, बरोबर आहे.
तुम्ही सगळे बोलायचं म्हणलं मला एनर्जी पाहिजे, माझीच एनर्जी म्हणजे तुम्हाला बघायला पण आम्हाला मस्त वाटणार.
हा
आम्ही मेंगड्याकडे बोलायला तर तुम्ही काय बघणार आहे, मेंगडे आधीच आम्हाला बोलतोय म्हणून आम्ही व्लॉग बघतोय आणि व्लॉगमध्ये अजून बोर करतात ते, म्हणून नको बघायला, असं होतं.
<laughs>
लोक व्लॉग का बघतात?
बरोबर आहे.
कारण त्यांना त्यांच्या लाईफमध्ये जरा काहीतरी वेगळं पाहिजे असतं, काहीतरी वेगळं बघायला पाहिजे असतं, एंटरटेनमेंट म्हणून काहीतरी एंटरटेनमेंट म्हणून काहीतरी पाहिजे असतं. आणि आम्हीच मेंगड्याकडे बोलायला लागलो तर तुम्ही बोर होणार. त्यामुळे आम्ही जरा गॅप घेतला,
मग आमचा व्लॉग होईल मेंगळा व्लॉग, बरोबर ना?
त्यामुळे आम्ही जरा पाच एक दिवस गॅप घेतला. आता फुल एनर्जी नंतर तुम्हाला फुल एंटरटेनमेंट आम्ही देऊ, फुल कॉमेडी करू, जेवढं पॉसिबल होईल तेवढं दाखवू. दोन दिवसाचा एक ब्लॉग बनलं तर ते आम्ही बनवू, पण तुम्हाला नक्की नक्की दाखवू.
बरं ठीक आहे. भजी कशी झालीत?
भजी आम्ही काल रात्रीच खाल्ले होते, आज परत पाहिजे बनवलेत.
पण पण आता जरा वेगळं लागतं त्यांना छान, कारण मी कांदा
हम्म कारण आमच्या आता काय आता काय वेगळं लागतात माहिती का तुम्हाला? आमच्या तेलात सकाळ सकाळ मकडी पडली.
नाही, नंतर पडली, तळल्यानंतर पडली. आज मी कांदा पण टाकला ना ह्याच्यात, काल कांदा नव्हता.
तू बोलला असता ना काय मग तर घ्यायचा असतो.
तर काय झालं, मी ही भजी तळून झाली, भजी तळली आणि त्यात कढईमध्ये थोडंसंच तेल होतं, जास्त पण नव्हतं घेतलं मी तेल, थोडंच तेल होतं.
मी खातोय तुम्ही खातोय, तुम्ही मागून करते.
भजी वगैरे काढली, भांडे वगैरे घासत बसले होते आणि ते कढईत ते तेल तसंच होतं, गरम गरम होतं ना ते तेल. तर वरतून एक मकडी पडली, मोठी मकडी होती एवढी चांगली, हे बघा एवढी होती, एवढी ब्लॅक कलरची, ब्लॅक म्हणजे अशी नाही का ब्राऊन कलरची होती. आणि ती तेलात पडली आणि मला असं वाटलं की मी भांडे घासते म्हटल्यावरती माझ्या ते हातातलं पाणी वगैरे त्यात टिपकं पडून ते हे झालं असेल, तडतड तडतड होत असेल. तर ते तडतड तडतड होतच होतं, पाच मिनटं होत होतं. आणि ती मकडी चांगली तळ तेलात तळून अशी कडक झाली होती. लय हसले मी त्या मकडीला बघून, बिचारी नशीब बघा ना, तळून मेली तळून. काय गरज होती का तिला तेलात उडी मारायची? तिला असं वाटलं असेल पाणी आहे, चला पाणी पिऊन घेऊ.
अरे तिने तुला बघितलं असतं, अरे पायल राऊत
मग तिने उडी मारली का तेलात?
तुझ्या तुझ्या अंगावर झपी मारायला गेलं ते पाण्यात पडण्याचं तेलात पडण्याचं.
देवा. तर गाईज माझे सगळे कामं झाले आणि मस्तपैकी आता मस्त बसली आरामशीर. प्रतीकला काल शिरा खाऊ खाऊशी वाटत होता, मी म्हटलं बनवू का आता, तर किती आता एवढा भाव खातोय ना.
आता नाही करायचं शिरा, म्हणून शिरा नाही खायचं मला.
पटकन टी शर्ट घाल, दाखव नाही तर मी असंच तुझे सिक्स पॅक. <laughs> आता डेअरीतलं आमचं काम झालंय, आज ताक बनवायचं होतं, तर आता कामं झाली आहेत. तर हे घरी आले होते,
आता मी चाललोय मलाई काढायला. मलाई
मला पण पाहिजे,
मस्त मस्त मलाई एकदम गावाकडच्या दुधाची एकदम कडक.
लय भारी लागती. त्याच्यावर मस्तपैकी साखर टाकून खायची.
पेरू
लवकर या मला घेऊन.
कसं
असं नाही कोणाची नकल करायची, अशी कोणाची नकल नसती करायची.
नकल मिमिक्री आर्टिस्ट काय करतात? नकलच करतात की काय करतात मिमिक्री आर्टिस्ट?
हा पण तरी पण तुम्ही मिमिक्री आर्टिस्ट नाहीये,
त्याला नकलच म्हणतात मिमिक्री आर्टिस्ट.
मिमिक आर्टिस्ट. लवकर या आणि माझ्यासाठी पण चाय आणा, आपण दोघं मिळून खाऊया, ठीक आहे?
अं, जसं आपण म्हणजे मी जसं माझ्या माहेरी भांडायचे माझ्या बहिणींसोबत, सगळ्या गोष्टी अर्ध्या अर्ध्या घ्यायचे. एक आंबा आणला की तो अर्धा अर्धा, एक कलिंगड असलं किंवा काही पण मॅगी अस मॅगी जरी बनवली तरी ती अर्धी अर्धी खायचो. हम्म. आता मी इथं लग्न झाल्यापासून नवऱ्याला भांडतीये. कलिंगड आणलं तर त्यातले सगळे पीस जे केले तर ते अर्धे अर्धे भांडून भांडून घेतो. आता हा मलाई आणायला गेलाय तर ती मलाई पण आम्ही अर्धे अर्धे घेणार भांडून भांडून. कोणती पण गोष्ट आणली, पॉपकॉर्न जरी आणले तर सेम अंतराने घेऊन खातो. बघा परिणाम परिणाम बहीण भावंड असण्याचे परिणाम झालेत. म्हणून आयुष्यात बहीण भाऊ पाहिजेत, मजाच वेगळी असते त्याची. तर मी गेले होते काल घरी माझ्या आणि तिथं जाऊन एवढं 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 मस्त वाटत होतं मला. थांबा, टी व्हीचा आवाज. ओ ते ओ शिट, आयफोनवरती रिमोट पाडला मी. तर काय म्हणत होते मी, ते प्रतीकने लावलं होतं टी व्हीला सुनीता विलियम्सचं, ते ते जेव्हा आपल्या धर्तीवरती येणार होते ते ते बघत होतो आम्ही कालचं, आज बघत होतो. आणि काल मी गेले होते माझ्या मम्मीच्या इथे, मस्तपैकी तिथे एन्जॉय केला मी, एक दिवस आराम केला. सकाळी काम इथलं आवरून गेले होते आणि रात्री मी आले खूप जास्त लेट. एक दिवस मम्मीने स्वयंपाक बनवला आणि मी घरून जेवण वगैरे सगळं जेवण वगैरे मस्त करून आले. ते थोडीशी शॉपिंग केली माझ्या मम्मीसोबत आणि तिथला काय मी व्लॉग घेतला नाही, कारण की कधी पण जाते तर मी व्लॉग घेते, धावपळीचं नाही का जीवन. पण मी गेले होते मस्तपैकी आराम करायला मम्मीसोबत, एवढ्या गप्पा मारल्या मी, एवढ्या दिवसाच्या गप्पा मारल्या आणि एवढं मला भारी वाटलं, माझं मन हलकं झालं, कारण आई ती आईच असते. तर गाईज प्रतीकचं काम चालू आहे आणि आता अजिबात बोलू शकत, आता तर बोलणारच नाही प्रतीक, कारण की जे आमचे ते ताकाचे जे रोल असतात ना ते मोजणं चालू आहे, तर त्याच्यामुळे ते वो ते जे मोजतात ना रोल, तर त्यावेळेस सोनू जर चुकून जर माझ्याशी बोलला तर तो काय हे करत होता ना, किती आकड्यावर मोजत होता ते त्याला नाही लक्षात राहत आणि तो विसरून जातो. म्हणून चांगला चान्स आहे त्याला असा टॉर्चर करायला, पण कामाच्या मध्ये मी नाही करत त्याला टॉर्चर. आमचे तर रोज ह्या टायमाला गाणे लागतात देवाचे, असं बाहेर आमचे इथे लोक आहेत ना ते फुल आवाजात डीजे सोडत असतात, त्याच्यामुळे व्लॉगमध्ये कधी कधी कमी आवाज येतो, पण काय हरकत नाही, आम्ही दरवाजा लावून व्लॉग शूट करतो कधी कधी. हाय की नाही रे? आ
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
झालात ना आता आकडे मोजून?
झालं का नाही?
हो झाले झाले. तर आज रंगपंचमी आहे आणि आम्ही एवढे रंग खेळलो ना, एवढे रंग अफाट.
हम्म हम्म
पण असं आलं आम्ही रंगपंचमी खेळतो आणि व्हिडिओ काढायला कोणच नव्हतं, त्यामुळे आम्हाला ब्लॉगमध्ये टाकायला नाही जमलं.
तर गाईज हे खूप खोटं आहे, एक नंबरचा खोटं बोलतोय, खूप खोटारडा आहे. होळीच्या दिवशी पण मला कलर नाही लावला आणि रंगपंचमीच्या दिवशी पण कलर नाही लावला,
होळीच्या दिवशी कोण नाही कलर लावत, होळीच्या दिवशी कोणच कलर नाही लावत. तुमच्या इकडे लावतात का होळीच्या दिवशी कलर?
धुलवडच्या दिवशी पण नाही लावला ना,
होळीच्या दिवशी कसे काय म्हणते मग?
तेच धुलवडला
धुडलं तर राग राख लावायची असते ना, राख नव्हती तर.
मग तेच ना लावली नाही मला, तू काहीच नाही लावलं.
हम्म.
कोळसा आणून तो मिक्सरला वाटून लाव. तर गाईज या जेवायला हे बघा मी बनवली आज मटकीची भाजी आणि ही सकाळची चपाती होती म्हणून मी घेतली. मम्मी मम्मीने ही भाजी सकाळी खाल्ली नाही म्हणून आता खायला लागली. आणि इथं आहे भाजी आणि भात,
मला असं वाटतं दीपक likes working with Kajal, Pranali नाही.
मटकीन भात.
मटकी भात, मटकीची भाजी भात.
मला असं वाटतं.
आणि या जेवायला गाईज.
या जेवायला.
मी या नॉमिनेशन्समध्ये रेवती आणि अर्जुनचं नाव घेते, कारण की डॉमिनन्स, ॲरोगन्स आणि ते तरी
आमच्या टीव्हीचा काय प्रॉब्लेम झालाय मम्मी, आवाज बारीक होत नाहीये, आमचा रिमोट बिघडलाय आणि आता मोठा आवाज झालाय.
आणि बरोबर एक वर्षाची टीव्ही रिचार्ज झाली आमची.
पण आहे थोडं भाग्यश्री आणि नेक्सन.
आमची टीव्हीच रिचार्ज होत नव्हती, आम्ही करतच नव्हतो.
आम्ही नीता आणि रामाचं नाव लिहिलंय.
नुसता मोबाईल बघायचा, नुसता मोबाईल बघायचा, टीव्ही पुढं लावायचा, मोबाईल बघायचा.
हे बघा ना, अक्षता आणि क्रिशला नॉमिनेट करायचं.
मग सोनूनी म्हणजे त्या प्रत्येक दादानी टीव्हीचा रिचार्जच
Sonu
आणि ते का
केलं मग.
second highest आहे ह्या टास्कमध्ये आणि little stronger.
केलं, माझी मैत्रीण आली आहे ह्या शो मध्ये, Anushree आली आहे शो मध्ये ह्या, आणि त्यासाठी कसं आहे, आणि गावाकडची मुलं आहे आणि म्हणून म्हटलं हा शो बघण्यासाठी.
आपल्याला काय
काय म्हणता मम्मी?
हम्म.
बाकी तर आपण सिरियल बघतच नाही कोणचे. मम्मी तर
मला असं वाटतं तू घेऊन जाणार
इंटरेस्ट येतो.
मम्मी पण नाही बघत सिरियल कोणते.
आहेस मला आणि माझी तुला ऑन the way सोडणार.
पण एकदा मन लागलं ना सिरियल बघायला की मन लागतं, मग ते बघूशीच वाटतं, बघूशीच वाटतं.
हा ते तर आहे.
तुम्ही सगळ्यांनी जे नॉमिनेशन केले ते माझ्या हातात आहेत.
आता रोज बघायला जावा तुम्ही सिरियल आणि मला पण सांगायचं जावा
हम्म.
पटापट सांगतो कोणाकोणाची नावं नॉमिनेटेड आहेत.
कशात काय झालं, कशात काय झालं.
सासू सुनांचा सिरियल बघायचा.
पहिले आहे हुमैरा आणि शत्रुघ्न, त्याच्यानंतर
नको नको, त्याच्यात त्याच्यामुळे आपल्यामध्ये भांडणं होतील मम्मी.
भांडणं कशाला, सुधरायचं.
आहे रेवती आणि अर्जुन,
तर या जेवायला गाईज.
अक्षता आणि क्रिश, परत एकदा रेवती अर्जुन,
अनुश्री दिसतेय का बघू आपण.
हा, ती आज विनर झाली.
प्रणाली दीपक,
हो तिने बाराचे बारा हे जिंकले, टास्क जिंकली ती.
नीता रामा.
हम्म.
असं झालंय.
तर चला या जेवायला, आम्ही जेवतो आता.
कधी जायचंय? हा
आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे, पण ती आता प्रतीक आल्यावरती सांगेल.
सर, माझी एनर्जी इकडे असते आणि तो एवढा लेड बॅक आहे.
आमच्या डेअरीमध्ये जरा काम आहे, त्याच्यामुळे पप्पा आणि प्रतीक
It's not matching my energy.
अरे पण आज तर पहिली टास्क झाली.
अजून तिकडेच आहेत, तर ते आल्यावर बोलू आपण.
This is just the opening. आता तर सुरुवात झाली आहे.
तर गाईज आमचं जेवण वगैरे झालं, पण अजून प्रतीक आणि पप्पा नाही आले. पण आज काढली क्रीम आणि आता मम्मी बनवतीये तूप, म्हशीचं तूप आहे ना मम्मी?
हम्म.
किती असेल क्रीम? हे बघा, हे मोठं पातेलं आहे माझ्या, या या माझ्या हातापेक्षा पण मोठं पातेलं आहे आमचं. त्यात टाकली सगळे क्रीम ह्या दोन्ही पातेल्यांमधली.
आता इथे बनणार आहे तूप, म्हशीचं प्युअर तूप, घरचं एकदम, आहे ना मम्मी?
हम्म.
त्या दिवशी बनवलं ते गाईचं होतं आहे ना मम्मी?
हम्म.
ते गेलं पण, ते दिलं पण कस्टमरला. आता हे आहे ते म्हशीचं आहे. आता इथं मस्तपैकी आता बनणार आहे आपलं तूप. मी झाल्यावर दाखवेल. आता काय ह्याला लय वेळ प्रोसेस लागते, दो एक तास आहे ना मम्मी?
हम्म.
एक तास तरी लागेल, कारण क्रीम पण जास्त आहे. पप्पांनी बनवलेलं तूप त्या दिवशी कसं झालंय?
हम्म.
पूर्ण काळं, पूर्ण काळं झालं होतं. आता तो डब्बा आम्ही वरती ठेवलाय, तुम्हाला दिसत असेल कोपऱ्यामध्ये तिथं.
एकदम दाणेदार घरचं तूप असतं हे, प्युअर,
हम्म प्युअर तूप एकदम आहे ना हो?
भेसळ काय नाही.
बाकी आता भेसळचे तर किती आपण.
म्हणजे तुम्ही सगळेजण घरचे बनवतात साई वगैरे काढून, असं काय नाही, पण त्या दुधामध्ये पण भेसळ असते ना,
हम्म हे प्युअर म्हशीचं दूध आहे आणि प्युअर म्हशीच्या दुधाची ही क्रीम आहे आणि त्याचा आम्ही बनवतो तूप, जे की तुम्ही आता बघ बघालच, झाल्यावरती दाखवेल तुम्हाला. अजून ह्याला खूप वेळ आहे.
ते तिथूनच बेटा.
तर गाईज मी आता हे हलवतीये तूप आणि मला येत नाही, मी खरंच सांगतेय, म्हणजे असं एवढं एवढा तुपाचा अंदाज नाही. एक एक किलोचं काही नाही वाटत, पण हे जरा जास्त आहे, पाच किलोचं आहे. मी फक्त हलवते, मम्मीने सांगितले म्हणून, ते खाली नाही लागून द्यायला म्हणून. बस उसको हिलाते जाना है.
ऑर्डर करा, फोन नंबर देतो, पाहिजे असेल घरगुती तूप तर ऑर्डर करा, आम्ही कुरिअरने पाठवू शकतो.
जर कोणाला पाहिजे असेल घरगुती तूप, येस येस. हे बघा आमचं घरगुती तूप बनतंय आता. अजून याला बनायला खूप वेळ आहे. आणि आता बघा किती वाजलेत, तुम्ही टाइम बघा एकदा. रात्रीचे वाजले ते साडे अकरा वाजून गेलेत रात्रीचे. आणि आम्ही बनवतो तूप, काय कामच नाही मम्मी आपल्याला. होय हो, काय करायचं आता, आमचं कामच तसं आहे. आता आता आम्ही दूधवाले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला रात्रीचं पहाटे उठून असं सगळं करावं लागणार आहे. कारण की कसं आहे, स्वतःचा बिझनेस असला तर खूप मोठा फरक पडतो. कामवाल्या लोकांचं भारी असतं खरंच. पण आता काय करणार, आता हे अजून पप्पा आणि प्रतीक आले नाही डेअरीमधून, डेअरीमध्ये पण काम चाललंय.
एक एक जेवलंय,
काय म्हणताय मम्मी?
एक एक जण जेवले आज,
हो, आज मी आणि मम्मी जेवलं पहिलं, त्याच्यानंतर प्रतीक येऊन जेवला. आता मी हा ना, मी पण आता वरती, मला खाली बोर झालतं.
पप्पा नाही जेवले अजून.
आज माझं काम पण लवकर आवरलं, भांडी वगैरे एकदम लवकर लवकर घासली, मम्मी सोबत जरा गप्पा मारत बसले. आणि त्याच्यानंतर वरती गेले, वरचं पण सगळं आवरून आले खाली. आणि म्हणलं आता काय करायचं, हे दोघं येसपर्यंत आपण तूप बनवू. मग मम्मी आणि मी बनवतो आता तूप.
तर गाईज खूप वेळानंतर तुम्हाला दिसलो असेल मी, सकाळनंतर डायरेक्ट संध्याकाळी. काय म्हणताय? तर अशा प्रकारे आजचा दिवस होता. तुम्ही बघितला असेल, आम्ही लोणी काढलं यावेळेस आम्ही तूप बनवण्यासाठी. तर तूप बनेल, तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल ते तूप. आता वाजेल बघा तुम्ही टाईम सव्वा बारा. मी सहा वाजता गेलतो मागं डेअरीमध्ये, आज बारा वाजले बघा किती तास गेला वायाला, सहा तास.
सहा, टोटल सहा तास.
आज वेळ लागला कारण आज लोणी करायचं होतं, त्यामुळे भरपूर वेळ लागला आज. आणि
आणि आज आम्हाला झोपायला पण खूप जास्त उशीर होणार आहे. आता साडेबारा वाजले ते.
हां आणि त्यामुळं हा व्लॉग काय एडिट होणार नाही आणि लगेच उद्या पोस्ट होणार नाही. त्यामुळं हा व्लॉग उद्या पो एडिट करणार ना, परवा पोस्ट करणार. म्हणजे तुम्ही आता हा व्लॉग बघताय ह्याचा अर्थ हा व्लॉग परवा दिवशी शूट झाला आहे.
आणि अजून एक न्यूज द्यायची होती तुम्हाला की तुम्ही सगळ्यांनी मम्मीचा आणि माझा, म्हणजे माझ्या सासूबाईंचा आणि माझा व्हायरल व्हिडिओ बघितलाय
त्याच्यावर तर रिएक्शन आपण उद्या घेऊ. हे आमचा व्हायरल व्हिडिओ झालेला आहे, तो न्यूजला आलेला आहे, ते तुम्हाला त्याच्यावर रिएक्शन उद्या बघू आणि ती न्यूज पण तुम्हाला दाखवू. तर Bye bye.
उद्याच्या ब्लॉगमध्ये.